नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी गौरायासाठी इथं करंजा बनवणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला याची रेसिपी सांगते. खूप मऊ आणि खुसखुशीत अशा खरं करंजी लागते. आता इथे मी थोडासा रवा घेतलेला आहे आणि जास्त प्रमाणामध्ये मैदा घेतलेला आहे. ह्याची काही क्वांटिटी नाही आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर मी इथे गरम करून तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे, एक दोन चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. ते पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं आहे. असा गोळा झाला की मग आपण थोडं थोडं पाणी टाकून मग मळायचं आहे. जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून जसं की पुऱ्याला मळतो तशा पद्धतीने मळून अर्धा तास ठेवायचं आहे. त्यानंतर आता इथे बघा मी सारणाची देखील तयारी करते. सारण भरण्यासाठी इथे मी रवा घेतलेला होता, तूप टाकले चार दोन चार चमचे. त्यानंतर रवा भाजून घ्यायचा आहे. तो भाजत आला की ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, काजू बदाम आणि चारोळी. त्यानंतर इथे खोबरं टाकलेलं आहे. तो ते झालं भाजलं की त्यामध्ये इथे मी खारीक बारीक करून टाकलेले आहे, त्याने खूप चव छान येते. नंतर इथं पिठी साखर थंड झाल्याच्या नंतर टाकायची आहे आणि वेलची पावडर टाकायची आहे. बघा झालं आपलं सारण. आता पीठ देखील भिजलेलं आहे, तर लाटी लाटून घेऊयात. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढ्या आकारामध्ये आपण लाटी लाटून घेऊया. इथं मी साच्याच्या साह्याने देखील करणार आहे आणि तुम्हाला हाताने जी मुरवड पहिले लोक करत होते तशा पद्धतीने देखील तुम्हाला मी करून दाखवणार आहे. आता हे सारण हळूहळू भरायचं. तुमच्या घरी पण गौराया असतील ना तर पटपट नक्की बनवा ही रेसिपी, खूप छान आहे आणि आपण अशी मध्ये आधी पण बनवून खाऊ शकतो किंवा दिवाळीला ह्याला. आणि सारणाची ह्याच्या अगोदर मी रेसिपी तुम्हाला टाकली होती, तुम्ही नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला बघा. आता इथे मी दुसरे देखील लाटून घेत आहे. बघा किती छान झाली होती आपली करंजी. आणि मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण एखादा तरी लाईक करत जात जाओ. खूप कष्ट लागतात हे व्हिडिओ बनवण्यासाठी, परत काढण्यासाठी. आता बघा इथे मुरवड देखील मी घातलेले आहे अशा पद्धतीने, असे देखील खूप छान दिसायला दिसतात बरं का. आता हे सगळे आपल्या एवढ्या तेवढ्या पिठामध्ये एवढ्या करंज्या आपल्या झालेल्या आहेत. आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, आता थोडंसं टाकून बघितलं आहे, छान गरम झालेलं आहे. आता इथे आपण मंद आचेवरती थोडंसं तळून घ्यायचं आहे. टाकल्याच्या नंतर कमी गॅस करायचा आहे आणि त्यानंतर सोडताना परत फुल गॅस करायचा, त्या म्हणजे आपली करंजी खूप खुसखुशीत अशी होते. आता इथे अशा पद्धतीने पूर्ण करंजी मी सगळ्या तळून घेणार आहे. बघा कलर देखील खूप सुरेख आलेला आहे ह्याला. आता आपण दुसऱ्या देखील सोडून घेऊयात. अशा तुमच्या कढईमध्ये जेवढ्या बसतात तेवढ्या टाका. मी अगोदर चार टाकून बघितल्या, त्यानंतर इथे पाच टाकलेल्या आहेत. आता असाच कलर येईपर्यंत तळायचे आहेत. एक देखील करंजी माझी फुटलेली नाही, इथे दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये.
सारण देखील खूप छान बनवलेलं होतं. आणि नक्की माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जात जावा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता बघा किती तोडून देखील दाखवलेले.